दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं अटक केल्यानंतर देशातील आपचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षाला घाबरल्यामुळं विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम हे सत्ताधारी करत आहेत असं कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे.
काल ज्या पद्धतीनं ईडीनं केन केजरीवालजींना अटक केली आणि ती अटक रात्री केली, सुप्रीम हायकोर्टाने आज वेळ दिली होती की उद्या पण तुम्ही कोर्टामध्ये तुमचा आर्ग्युमेंट होईल, परंतु ईडीनं रात्रीच अटक केल्यामुळे संपूर्ण देशात आम आदमी पार्टीच्या माध्यमातून जन आक्रोश आंदोलन करण्यात येत आहे. आज Gondia जिल्ह्यामध्ये Gondia जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीने ईडीचा आणि सरकारचा निषेध म्हणून आम्ही ह्या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन आम्ही करत आहोत.